S S C दोन हजार दहा स्नेह मेळाव्याचा दुसरा भाग सादर करताना एक वेगळाच आनंद निर्माण होत आहे. आता आपला विद्यार्थ्यांचे मनोगत होते ना, तिथपासून परत एकदा चालू करू, कारण बाकी देखील विद्यार्थी आहेत ना.
अश्रूच्या उजरी डोळ्यात भरून वाहिल्या, अश्रूच्या उजरी डोळ्यात भरून वाहिल्या, मनात आठवणी मित्रा तुमच्या तशाच राहिल्या, मित्रा तुमच्या तशाच राहिल्या. आज तुषार भगवान पाटील याला छोटीशी एक कन्या आहे आणि तिच्याकडे पाहिल्यानंतर प्रत्येकाला वाटतोय की प्रत्येक मुलांना वाटतो की माझा बाप असावा, प्रत्येक मुलांना वाटतो की माझा बाप असावा, की मुलांच्या पाठीमागे आधाराचा हात असेल तो बाप असतोय. आणि एवढ्याशा लहान वयात तिचा पप्पा देवाघरी गेलाय, तर निश्चितच आमच्या या बॅच कडून एक छोटीशी पूर्ण फुलाची भेटवस्तू आम्ही तिला भेटवस्तू पण देतो. तर मी विनंती करतोय मान्य श्री विठ्ठल नारायण कोळी साहेबांना तुमच्या पवित्र शुभ हस्ते या छोट्या चिमुरडीला इथे भेटवस्तू द्यायची आहे.
सुनीता ब्रह्मदेव पाटील, मला गावातच दिलेले आहे.
माझं आधीचं नाव पूजा शिवकर, पूजा घनश्याम शिवकर, सासरचं नाव पूजा रोशन ठाकूर. मी सध्या जे एन पी टीत राहते. मला दोन मुलं आहेत. मी गृहिणी आहे.
प्रिया लक्ष्मण कोहली. मी सात वर्ष जॉब केला वनिता एजन्सीमध्ये. मी आता गृहिणी आहे. उरणमध्ये मला दिलं आहे. आता शिवण क्लास करत आहे. मला नऊ वर्षाची एक मुलगी आहे आणि एक मुलगा आहे.
नमस्कार सर, मी रवीना रोहिदास मोकल, माझं माहेरचं नाव. माझ्या सासरचं नाव रवीना यशवंत तेरवी. मी मुंबईला राहते आणि माझं स्वतःचं कॅ कॅटरिंग आहे.
प्रणाली प्रल्हाद ठाकूर. माझ्या सासरचं नाव आहे प्रणाली नरेश म्हात्रे. मी कॅमलिन कंपनीमध्ये जॉबला आहे. मला दोन मुलं आहेत.
मी शिल्पा दीपक भैरा. मला पनवेलला टक्क्यावर दिली. दिवे सर ओळखतात मला, पनवेलला भेटलो आपण. मी सध्या गृहिणी आहे. माझा मुलगा आहे छोटा, दोन दोन मुलं आहेत, मुलगी आहे मोठी.
चला.
नमस्कार सर, उषाबाई नमस्कार. माझे नाव श्रद्धा प्रतीक पाटील, मी गृहिणी आहे.
नमस्कार सर्वांना. माझं नाव आयुषा चिंतामणी पाटील. मला दोन मुलं आहेत. मी गृहिणी आहे.
सीता सागर ठाकूर. मी मला दोन मुलं आहेत. मी गृहिणी आहे.
नमस्कार, माझं नाव प्राजक्ता सुशांत ठाकूर. मी बारावी सायन्स झाले, पण सध्या गृहिणी.
नमस्कार, माझे नाव स्नेहा रोहिदास शेडगे. मी दिघाटीला राहते. माझी बारावी होऊन मी बचत गटात सी आर पी म्हणून कार्यरत आहे.
शिवकर, मी बी एस सी बी एड आहे. फर्स्ट मी नॅशनल फूड लॅबोरेटरीमध्ये काम करत होते. आता मी माझ्या शिक्षणाप्रमाणे एक टीचिंग फील्डमध्ये आहे.
माझं नाव प्रियंका कोळी. मी डी एच एल लॉजिस्टिकमध्ये वर्क करते.
नमस्कार सर्वांना. माझं नाव ऋषिकेश पाटील. मी राहणार वशेणी. माझं शिक्षण इथे आठवी ते दहावी झालेलं आहे. मी बी इंजिनियर आहे आणि जे मात्र इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेडमध्ये कार्यरत आहे सध्या.
माझं नाव आशिष राजाराम कोळी आहे. मी बारावी दहावीपर्यंत इथं माझं शिक्षण झालेलं आहे आणि मी जे एन पी टी सेल्समध्ये कामाला आहे.
नमस्कार, मी कृष्णा बोले. मी आठ पहिली ते दहावीपर्यंत इथंच शाळा हे केलेली आहे शिक्षण आणि दहावीनंतर मी I T I केली आहे. I T I नंतर आता जॉबला मी जे डब्ल्यूला आहे.
नमस्कार नमस्कार. मी दहावी केलेली इथे आणि आता मी I T I करून जॉबला आहे आणि मला एक मुलगी पण आहे.
सर्वांना नमस्कार. माझं नाव महेश कोळी. मी जॉब करत आहे जे डब्ल्यू आरला, सर्व लाईनचा जॉब करत आहे.
नमस्कार, मी विजय जनार्दन म्हात्रे. माझा सिमेंटचा शॉप आहे आणि तो मी पुढे न्यायचा प्रयत्न करत आहे.
माझं नाव रोशन म्हात्रे. मी दहावीपर्यंत शिक्षण घेऊन I T I केली. I T I नंतर जॉब करता करता मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केले आणि आता सेंट गोबेनमध्ये जॉबला आहे. आणि सर्व सरांचे मनोगत ऐकून मन खूपच भारावून गेले, खूप मस्त वाटले.
माझं नाव सूरज तानाजी माली. मी सध्या नक्ष ट्रान्सपोर्टमध्ये बिलिंग आणि रिपोर्टिंग डिपार्टमेंटचं सांभाळण्याचं काम करत आहे. माझं शिक्षण बी एस सी ग्रॅज्युएट झालेलं आहे.
प्रसाद नारायण गायकर आहे. आता मी सध्या जॉब करतोय आणि खरंच सांगावं तर आज मराठी शाळेतून ते दहावीपर्यंत इथेच आहे मी शिक्षण घेतलेलं. आज मी माझी परिस्थिती असून सुद्धा आज मराठी शाळेत उषा मोकल मॅडमनी माझ्यासाठी भरपूर केले आणि ए जी पाटील सरांनी पण भरपूर केलंय. एवढी परिस्थिती असून सुद्धा आज मला त्यांनी एवढ्यापर्यंत आज मी पनवेलला ग्रॅज्युएशन पूर्ण केलंय आणि आज मी आई वडिलांच्या समोर असून सुद्धा आज मी एवढेपर्यंत पोहोचलेलो आहे.
मी जे डब्ल्यू मध्ये काम करतोय, फोर्टी ऑपरेटर.
माझं नाव दिनेश सेना म्हात्रे. मी जॉबला जे डब्ल्यू असतो. फोर चांगला आहे मी.
माझं नाव रमाकांत कृष्ण पाटील. मी सी एच आहे ट्रस्टच्या भाऊ शेजारीमध्ये कामाला आहे.
माझं नाव गजानन प्रल्हाद पाटील. मी बी ए केला आणि आता सी एच एमध्ये काम करतोय. प्लस सर, माझे आवडते सर म्हणजे दर्शन गुरुजी पाटील सर, त्यांचे मी भरपूर भरपूर आभार मानतो, कारण त्यांनी मला खूप प्रयत्न केला पुढे जायचा. ते वारंवार मला म्हणत होते की तू तू खूप हुशार आहे, तू अजून भरपूर पुढे जाणार, पण तू अभ्यासाकडे लक्ष दे. भरपूर भरपूर वेळा त्यांनी सांगितलं, परंतु मला काय ते जमलेच नाही. आणि आणि मी आता सी एच सी मध्ये काम करतोय. Thank you.
प- प्रथम सर्वांचा मनापासून, कारण हा एवढा प्रोग्राम करायला ज्या लोकांनी मेहनत घेतली त्यांचा मी मनापासून आभार आहे. कारण मला बोलायचं संकेत, अरे ये ये, कारण माझ्या कॉम्पिटिशन होते, त्याच्यामुळे त्याला बोललो भाई मला जमणार नाही, कारण माझी डाईट चालू आहे, प्रेप पण चालू होता. बोल नाही तुम्ही करा, कारण मी येईन नंतर येईन, पण आता आलो कारण संकेतनी पुढाकार घेतला, ऍज अ पण ऍज अ टीम पण पुढाकार घेतला, त्यांचा मी खरा मनापासून आभार व्यक्त करतो.
खरे अर्थात मी एवढंच सांगेन, आपल्या कमी वयात कमी वयात प्रेमनी आपल्या बॅचचं आणि त्याचं आणि त्यांच्या आई वडिलांचं नाव रोशन केलंय. बॉडी बिल्डिंग मध्ये खऱ्या अर्थात आता द्रोणागिरी फेस्टिवल झाला, त्यात तो प्रथम क्रमांक आला आणि रोहा फेस्टिवल मध्ये रायगड श्री द्वितीय क्रमांक आला. तर मी विनंती करतो सर्व शिक्षक वृंदांना आणि या व्यासपीठावर सर्व मान्यवरांना की तुमच्या पवित्र शुभ हस्ते इथे प्रेमाला सन्मान करायचं आहे. कमी वयात अर्थात आई वडिलांचं नाव आणि आपल्या बॅचचं आणि स्वतःचं नाव आपल्या प्रगतीपटलावरती नेलंय आणि आपल्या गावाचं नाव जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. स्टँडिंग क्लॅप. धन्यवाद मित्र, असंच नाव रोशन करत राहा. One pose, one pose.
आज प्रत्येक विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावर एक वेगळाच असा आनंद होता, कारण बऱ्याच दिवसांनी का होईना त्यांची भेट होती आणि जल्लोष होता.
चला आपण जाऊया आता चिमुकलीला विचारूया कार्यक्रमाचा रिव्ह्यू. तुला कसा वाटला प्रोग्राम, कसा वाटला पप्पांचा? अरे बोल, घाबरायचं नाही. मग बिग फॅन कशी काय माझी?
हा, छान छान. get together चा कार्यक्रम जो आहे तो उरकलेला आहे, म्हणजे जे काही मनोगत वगैरे आहे ते उरकलेलं आहे आणि बरेच विद्यार्थी आता स्नेह भोजनासाठी जात आहे. आणि एक बघा इथे काय, वा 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 वा, एक रोज प्यार का प्यार से दुनिया जीती जाती है. ओके ओके, चला चांगली गोष्ट आहे की आपण पाहिलं तर बरीचशी मंडळी इथे आहे. तर शेवटी एक माणूस राहिला, पण आपण त्याला घेतल्याशिवाय राहणार नाही. घरातला माणूस आहे शेवटी, टाळून जमणार नाही.
लेट झालो पण थेट झालो.
लेट झालं पण सेट झालं. छान छान. परंतु तुमचा कार्यक्रम खूप छान झाला हो. आपल्या युट्यूबला नक्कीच पहा तुम्ही, तुमच्या मोठ्या टीव्हीवर पहा, एकदम बिग स्क्रीन.
धन्यवाद धन्यवाद.
Okay okay. आणि आपण जर आणखी पुढे गेलो की बरीचशी मंडळी दिसतात. काय फोटो घेतोस? थांबा दोन मिनिटं, ते बघूया. आपण आपल्या मित्राला विचारूया. मित्रा, कसा कार्यक्रम वाटला?
कार्यक्रम खूप खूप छान झाला, कारण पंधरा वर्षांनंतरची भेट आहे आणि खूप चांगला झाला आणि सगळं मित्र एकत्र आल्यानंतर खूप चांगला वाटला. बरेच वर्षांशी कोण कुठे असते, कोण कुठं भेटला नसते, त्याच्यामुळे चांगलाच वाटला, कार्यक्रम चांगला झाला.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद भाई. आपण जर पुढे गेलो की आणखी माणसं दिसतात. पहिल्यांदा आपण आलो होतो तेव्हा पहिला तर हाच माणूस भेटला, तर यालाच विचार, कार्यक्रम कसा झाला?
मस्त, खूप छान वाटतंय.
मस्त झाला. आयोजन खूप छान होतं तुमचं, मला देखील खूप आवडला. आणि जर बघितलं तर वीस स्तरावरची माणसं भेटतात. नमस्कार साहेब.
राम राम.
राम राम. वा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण आहे.
कार्यक्रम कसा वाटला?
जबरदस्त.
जबरदस्त. यांचा चेहरा नीट लक्षात ठेवा, तुम्हाला कुठेही भेटतील, <laughs> कारण ते सगळीकडे फिरत असतात. <laughs> हे म्हणजे कोण की एखाद्याला ध्येयापर्यंत पोहोचवणारी माणसं. कारण माणूस सकाळी निघाला, कामाला निघतो, कॉलेजला निघतो, परंतु तिथे पोहोचवणारा हाच आपला रिक्षावाला भाऊ.
धन्यवाद.
चला तर मधली सुट्टी झालेली आहे, परंतु माझा क्रम मात्र चुकलेला आहे. तो क्रम चुकवावाच लागेल आणि मी शाळेत आलोय. आता वेळ झालेली आहे जेवणाची. शाळा दुपारची सुटली, एकदा दोन वाजता सुटली, सॉरी आमची मराठी शाळा दोन वाजता सुटायची आणि हायस्कूल तिथं अडीचला सुटायचं. तेव्हा इथून धावत पळत घरी जायचं, पटापट जेवायचं न येऊन पाच मिनटं का होईना या कडुलिंबाच्या झाडाच्या सावलीखाली बसायचं. आज जरा ती फिलिंग येतोय. आता वेळ झालेली आहे जेवणाची, पोटात पण कावले ओढू लागलेत. मला वाटलं होतं मी दोन समोसे खाल्लेत, कारण माझा मित्र जो होता प्रेम ठाकूर, त्यांनी समोसा दिला आणि अजून आशिष का ऐकतच नाही, कोणच ऐकत नाही, नुसतं खायला देतात रे. असू द्या, आता परत भूक लागलेली आहे, बघूया काय काय जेवायला बनवलेलं आहे. जेवायला काय बनवलं आहे तुम्हाला अगोदर माहिती आहे, परंतु आता माणसं जेवतात, कारण कसा sneha melava झाला, आता स्नेह भोजन घ्यायचं आहे. आणि विशेष म्हणजे देखील बघा, यांच्यामुळं मला देखील शाळेच्या या कार्यक्रमाचा आनंद घेता येतो आणि तुम्हाला देखील देता येतो. तेव्हा जाऊया जेवायला जाऊया. चला आटपा लवकर.
अहो सुरू तरी कुठे झालंय?
अहो मग करा, पोटात कावले ओढू लागले.
चला मग चला.
चला चला आता आपण जेवायला जाऊया. ज्या वर्गामध्ये शिकलो होतो त्या वर्गामध्ये आता चक्क स्नेहभोजन. तर स्नेहभोजनचा थोडा आपण सिनेमॅटिक रिव्ह्यू घेतला तर जरा मला देखील बरं वाटेल.
बघूया नक्की कार्यक्रम काय आहे तो विद्यार्थ्यांना विचारू, का त्यांना विचारलेलं बरं असतं. बघितलं तर आता परत विद्यार्थी एकदा तिथे जमलेले आहेत आणि ते आईस्क्रीम वाटपचे कार्यक्रम चालू आहे. वा छान. आणि बघितलं तर आणखी विद्यार्थी वेटिंग करत आहे. सर, कार्यक्रम कुठला आहे आता?
हा कार्यक्रम आहे आमच्या गेट टुगेदरसाठी. केक जो आणलाय ना, तो केक कापायचं आणि सरांसाठी आता जेवण झालंय सर्वांना, सरांसाठी आईस्क्रीम द्यायची आहे. त्यासाठी आम्ही हा कार्यक्रम पुन्हा एकदा वरती आलो जेवण झाल्यानंतर.
आपण पुढे गेलो तर बरीचशी बघा, बरेचसे विद्यार्थी इथे बघा खाण्यासाठी आधी हजर.
वाटतं म्हणजे गारगार वाटतं का गरम झाल्यासारखं वाटतं?
बघा तुम्ही. अरे वा वा.
सध्याच्या स्थितीला निघा निघण्याची वेळ पण आली आहे बऱ्याच जणांची, तरी विनंतीस मान देऊन आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे व शिक्षक वर्गाचे आपल्या ह्या get together च्या कार्यक्रमासाठी त्यांनी दिलेल्या बहुमूल्य वेळेसाठी सर्व माजी विद्यार्थ्यांकडून मनपूर्वक आभार. आपण केलेले मार्गदर्शन आपण केलेले मार्गदर्शन समस्त विद्यार्थी वर्गासाठी कायम कायमस्वरूपी लाभदायक असेल. आपल्या ह्या खास क्षणांना कैद करण्यासाठी ज्या कोणी विद्यार्थी वर्गाला शिक्षक वर्गासोबत फोटो काढायचे असतील त्यांनी काढू शकता. धन्यवाद.
व्हिडिओग्राफीबरोबर मी थोडीशी फोटोग्राफी देखील केली, कारण आमच्या मित्रांना सरांसोबत काही क्षण शेअर करायचे होते, म्हणून तो मी आनंदाचा क्षण टिपला.
कसं होतं की आता जो म्हणजे समारोप जो होता शेवटची सांगता सर्वांचे आभार व्यक्त करण्यासाठी. आणि जर आपण बघितलं तर इथे बघा सुमित गावंड आपल्या कन्यारत्न सोबत आज इथे आलेले आहेत. बघा आजच्या विद्यार्थी दशेत म्हणजे पप्पा पण आलेत आणि मम्मी पण आलेले आहेत. हे मग आम्हाला स्नेह मेलावाचं किचन, वाव. कसं होतं मगाशी पोटात कावले ओरडत होते, परंतु मध्ये कार्यक्रम आला. कसं आहे, कार्यक्रम झालाच पाहिजे, कारण कार्यक्रम म्हणजे जेवायला का आपण भरपूर जेवू, पण कार्यक्रम मात्र चुकता कामा नये. आता मगाशी सर जेवायला बसले होते, आता विद्यार्थी जेवायला बसले. परंपरेनुसार लेडीज फर्स्ट ही जी आपली संस्कृती आहे त्याचं पालन आता या कार्यक्रमात झालेलं आहे. अगोदर आपल्या बहिणी जेवायला बसलेत, नंतर आपली भावंड जेवायला बसते आणि छोटी मोठी भावंड एकदा जेवण झालीत की आपण मोठी भावंड जेवू. बघितलं इथं तर शाळेचे विद्यार्थी मस्त आधी स्नेहभोजनाचा लाभ घेत आहेत. तुला याच्यातून फेवरेट काय आवडतं काय? फिश, बागडा, बरोबर, अस्सल मुंबईकर. अरे वा वा, असे कोणतरी भांडणारे एक माणूस पाहिजेच होता, शेवटी भेटलाच. माणसं नेहमी शोधत असतात, काही माणसं एकदम शांत चित्ताने जेवत आहेत. वा वा वा, असं चुकवले. आणि जर आपण इथं पाहिलं तर बरेचशी मंडळी आज देखील भेटतात आणि जेवणात जेवताना देखील भेटतात. जेवण कसं आहे? पण हे काय नुसतं गुलाबजाम व्हेज? हा, इथे बघा तीन गुलाबजाम. उल्हास. आणि जर पाहिलं तर तुम्ही उभ्या का, खुर्ची नाही का? आणि जर पाहिलं तर इथे बघा, कारण आता
जेवण एवढा भारी झालाय काय पुन्हा घ्यायला चाललोय, पुन्हा
पुन्हा घ्यायला चाललंस, पुन्हा घ्यायला जा आपण. बघा कॉकटेल मध्ये झालेलं आहे, मिक्स नॉनव्हेज सोबत आईस्क्रीम. आणि जर पाहिलं तर इथे कॉम्बिनेशन दिसतं अगदी चिकन फिश. आणि इथं बघा फिश, वाव. आपण मास मावरा म्हणू. भूमी कशी आहे ती भूमी रायगडची आहे. हा, काय बोलीस तू? बाव असं, वा छान.
हो हो, जेवायला येणारच, जेवण टाकून जाणार नाहीये, कारण नियम आहे आपला तो. आणि जर आपण पाहिलं तर इथे बघा आणखी इथे जेवणाची रांग बसलेली आहे. मगाशी या ताई काही बोलल्याच नाही, पण असू द्या, ते आता पण काही बोलत नाही, राव थोड्या हसल्या तरी बस झालं. आणि हे काय तुम्ही पण जेवता ना, हे थोडी ड्रिंक थोडी घेताय, जेवता. आणि रोहन तुला काय जागा नाही का रे? आहे ना. अरे पण मी तर अडकलोय. हा अक्षय भाई परत घेऊन आलास? ओके. बहीण परिवार जे म्हणजे जेवण झालेलं आहे, आता भाऊ परिवार जेवायला झालेला आहे. आता मला देखील इथे संधी मिळणार, मी देखील जेवायला जातो. भोजन देखील घेतोय. आता आपण पाहिलं तर पहिल्यांदा जेवणाची पंगत बसलेली आहे आणि आता मी देखील जेवायला बसलेलो आहे, कारण या विद्यार्थ्यांचं प्रेमच आपल्यावर देखील भरपूर आहे आणि सर्वव्यापी व्हा ह्या उद्दिष्टानं आज या मित्रांनी आपली सेवा केलेली आहे. तेव्हा स्नेहभोजनाचा लाभ मी देखील घेत आहे आणि कार्यक्रम खूप छान झाला, अगदी खूप म्हणजे खूपच छान झाला, मला आवडला कार्यक्रम. हा त्यांचा कार्यक्रम झाला कारण माझा कार्यक्रम झाला का एकच कार्यक्रम आहे. शेवटी ब्रॉडकास्टिंग आपल्या चॅनलवर होत आहे, हे फार मोठे काम आहे. तेव्हा आता स्नेहभोजनाचा लाभ घेतोय. ते आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करूया. मिळूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आधी आपण खाऊन घेऊया आणि सर्वांच्या.